नमस्कार, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहताय मयूर साहित्य गौरव हे यूट्यूब चॅनल. माझी कविता माझं विश्लेषण या सदरामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज कविते पाठीमागची भूमिका मांडणारी एक कविता. कवी एखादा कवी कविता लिहितो, ती कशासाठी लिहितो, ती का लिहिली जाते, कवितेमागचं नेमकं प्रयोजन काय, ही सांगणारी एक कविता आपल्या सगळ्यांसाठी सादर करत आहे. कवितेचं नाव आहे कविता आणि कवी आहेत मयूर जोशी. मृतात्म्यांचे माहीत नाही जीवात्म्याची श्वास कविता, निराशलेल्या मनामनाला जगण्याची आस कविता. पहिल्याच दोन ओळीमध्ये असं म्हटलंय की मृतात्म्यांचे माहीत नाही, जे मृत आत्मे आहेत, मृत आत्मे म्हणजे जीव नसणारे, ज्यांच्याकडे जाणीवा नाहीत, संवेदना नाहीत, भावना नाहीत, ज्यांच्याकडे प्रेम, जिव्हाळा, वात्सल्य नाही, असे जे आत्मे आहेत, मृत आत्मे आहेत, मरण पावलेले आत्मे आहेत, अशा मृतात्म्यांचं माहीत नाही. जे दगडासारखे आहेत त्यांचं माहीत नाही, पण जे सजीव आहेत, ज्यांच्याकडे चेतना आहेत, ज्यांच्याकडे जीव आहे, ज्यांच्याकडे भावना आहेत, असे जे जीवात्मे आहेत, अशा जीवात्म्यासाठी कविता काय असते? तर कविता अशा जीवात्म्यासाठी श्वास असते. मृतात्म्यांचे माहीत नाही, जीवात्म्याची श्वास कविता, निराशलेल्या मनामनाला जगण्याची आस कविता. माणसाच्या आयुष्यात जेव्हा निराशा येते, माणसाच्या जगण्यामध्ये, जीवनामध्ये जेव्हा माणूस निराश होतो, तर अशा निराशलेल्या माणसाला, अशा निराशलेल्या माणसाच्या मनाला जगण्याची आस दाखवणारी कविता असते. ही कवितेची भूमिका आहे खऱ्या अर्थानं. पुढे बघूया आपण की दुर्दैवाने डाग उमटले पराभवाचे देहावरती, दुर्दैवाने डाग उमटले पराभवाचे देहावरती, धुवून काढू कर्तृत्वाने त्या स्वाभिमानाची विश्वास कविता. की पराभव आला त्याचं दुःख नाही, पराभवाचं शल्य मुळीच नाही, की प्रयत्न करून सुद्धा काहीतरी दुसऱ्या कारणामुळे आपला पराभव झालाय, कुठेतरी परिस्थितीमुळे पराभव झालाय, गरिबीमुळे परा पराभव झालाय, आणि अशा पराभवामुळं की जे पराभवाचे डाग दुर्दैवानं आपल्या देहावर उमटलेले आहेत, असा जो घायाळ झालेला एखादा कवी आहे, पराभवानं व्याकुळ झालेला कवी आहे, पराभवाच्या दुर्दैवी डागानं एखादा कुरूप झालेला कवी आहे, तो कवी म्हणतोय की माझ्या अंगावरचे हे पराभवाचे डाग मी माझ्या कर्तृत्वानं धुवून काढणार आहे आणि या कर्तृत्वाचा स्वाभिमान या स्वाभिमानाचा सांग स्वाभिमानावर असणारा विश्वास सांगणारी कविता असते की दुर् दुर्दैवाने डाग उमटले पराभवाचे देहावरती, धुवून काढू कर्तृत्वाने त्या स्वाभिमानाची विश्वास कविता, त्या स्वाभिमानाचा विश्वास सांगणारी कविता आहे. जन्माने आम्ही श्रीमंत नाही, जन्माने आम्ही श्रीमंत नाही असे गरिबी अमुच्या पदरी, शब्दरत्नाची दौलत मोठी त्या संपत्तीची रास कविता. की जन्माने आम्ही श्रीमंत नाही, आम्ही गरीब घरात जन्मलो, आम्ही पैशानं जेमतेम आर्थिक परिस्थितीनं जेमतेम असणाऱ्या कुटुंबामध्ये जन्मलो, आम्ही जन्मानं श्रीमंत नाही, आमच्या पदरी गरिबी आहे, याचं दुःखही आम्हाला नाही. आमच्याकडं शब्दरत्नांची दौलत जी आहे, जी आम्ही शब्द शब्दरत्न आमच्याकडं शब्दरत्नांची असणारी जी संपत्ती आहे, ती संपत्तीची जी रास आहे, ती रास दाखवणारी काय असेल तर ती कविता आहे. म्हणून इथं कवी म्हणतोय की जन्माने आम्ही श्रीमंत नाही, नसे गरिबी आमुच्या पदरी, शब्दरत्नाची दौलत मोठी त्या संपत्तीची रास कविता. पुढं व्यथा अबोली आम्ही भोगली, व्यथा अबोली आम्ही भोगली, ठसठसणाऱ्या जखमामधुनी काळजामधल्या यातनांच्या आवाजाची प्रयास कविता. की एक व्यथा, एक वेदना, जी वेदना अबोली आहे, ज्या वेदनेला शब्द नाहीत, ज्या व्यथा ही मुकी व्यथा आहे, जी वेदना ही मुकी वेदना आहे, अशी अबोली व्यथा आम्ही भोगलेली आहे आमच्या ठसठसणाऱ्या जखमामधून. की जे जे आम्ही सहन केले, जे जे आमच्या वाट्याला आले, ते ठसठसणाऱ्या जखमामधून आमच्या व्यथांनी वेदनांनी अबोली पद्धतीनं, मुक्या पद्धतीनं ते सहन केलंय. आणि काळजातल्या यातनांच्या आवाजाचा प्रयास कविता, की या काळजामध्ये साठलेल्या, हृदयामध्ये साठलेल्या यातना ज्या आहेत, ज्या वेदना आहेत, त्या वेदनाच्या आवाजाचा प्रयास, त्या वेदनांच्या आवाजाचा प्रयत्न म्हणजे कविता. म्हणून म्हणले की व्यथा अबोली आम्ही भोगली, ठसठसणाऱ्या जखमामधुनी काळजामधल्या यातनांच्या आवाजाची प्रयास कविता, वास्तवातल्या उणिवा साऱ्या आम्हीच घेतो अमुच्या माथी, वास्तवातल्या उणिवा साऱ्या आम्हीच घेतो अमुच्या माथी, उत्तुंग अमुच्या स्वप्नामधली उन्मेषाची सोस कविता. की वास्तवामध्ये आमच्यामध्येही उणिवा असतील, वास्तवामध्ये आमच्यामध्येही त्रुटी असतील, वास्तवामध्ये आमच्यामध्येही काही कमीपणा असेल तर हा कमीपणा आम्ही शोधतोय, आम्ही जो सापडलेला कमीपणा आहे त्याच्यावर काम करतोय, ज्या उणिवा आहेत त्याच्यासाठी काम करतोय, या त्रुटी उणिवा आणि हा जर जी कमतरता आहे ती पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे की आम्ही आमच्या वास्तवामध्ये असणाऱ्या उणिवा, त्रुटी, कमतरता नाकारत नाही किंवा आम्हीच मोठे आहोत असंही म्हणणं नाही कवीचं. कवी म्हणतोय की वास्तवामधल्या उणिवा ज्या आहेत त्या आम्हाला मान्य आहेत आणि या उणिवा आम्ही स्वीकारून ह्या उणिवा सुधारण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. त्यामुळं या दोन ओळीमध्ये सांगितले की वास्तवातल्या उणिवा साऱ्या आम्हीच घेतो अमुच्या माथी, उत्तुंग अमुच्या स्वप्नामधली उन्मेषाची सोस कविता. एक उन्मेष आहे, एक आमच्याकडे उत्साह आहे की आमच्याकडे असणाऱ्या उणिवा आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, त्या कमतरता दूर करण्याचा प्रयत्न करू. अभ्यासाच्या माध्यमातून, प्रयत्नाच्या माध्यमातून, मेहनतीच्या माध्यमातून ह्या उणिवा, ह्या त्रुटी आम्ही पूर्ण करू आणि पूर्णत्वाकडे जाण्याचा प्रयत्न करू. धनाढ्यांची मगरूर भाषा किती ऐकली या कर्णांनी, अशा गर्विष्ठ प्रवृत्तीच्या निषेधाचा उपहास कविता. की जे धनाढ्य आहेत, धनदांडगे आहेत आणि या धनदांडगे असणाऱ्यांना जी मगरूर त्यांची भाषा आहे, जो त्यांच्या वागण्यामधला दंडेलपणा आहे, त्यांच्या वागण्यामध्ये आलेली जी मगरूरता आहे, त्या मगरूरपणाची भाषा आम्ही खूप ऐकली आहे आमच्या कर्णांनी. तर अशा धनाढ्यांची मगरूर भाषा कर्णाने ऐकल्यानंतर अशा गर्विष्ठ प्रवृत्तीचा उपहास करणारी, त्याचा निषेध करणारी आमची कविता आहे. आणि इथे जमले स्वार्थी सगळे, कोण जाणतो दुःख जगाचे. शेवटच्या दोन ओळीमध्ये कवितेची भूमिका मांडताना कवी म्हणतोय की इथे जमले स्वार्थी सगळे, कोण जाणतो दुःख जगाचे, दुःखितांच्या आनंदासाठी झगडण्याची ध्यास ध्यास कविता. की इथं जे जमलेले आहेत ते सगळे स्वार्थी आहेत आणि हे जमलेले जे सगळे स्वार्थी आहेत हे जगाचं दुःख जाणण्याचा प्रयत्न करत नाहीत, तर कविता मात्र जगाचं दुःख जाणते आणि दुःखितांच्या आनंदासाठी झगडण्याचा, जे दुःखित आहेत, जे पीडित आहेत, त्यांच्या वाट्याला दुःख आले, अशा दुःखितांच्या आनंदासाठी झगडण्याचा ध्यास घेऊन कविता लिहिण्याचं काम आम्ही करतो आणि दुःखितांना आनंद प्राप्त करून देण्यासाठी, त्यांच्या वाटा प्रकाशमान करण्यासाठी, त्यांच्या वाटा ज्या अंधारलेल्या आहेत त्या प्रकाशमान आम्ही आमच्या कवितेच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून या शेवटच्या दोन ओळीमध्ये म्हणले की इथे जमले स्वार्थी सगळे, इथे जमले स्वार्थी सगळे, कोण जाणतो दुःख जगाचे, दुःखितांच्या आनंदासाठी झगडण्याचा ध्यास कविता. आणि या दुःखितांच्या आनंदासाठी झगडण्याचा जो ध्यास आहे ती ध्यास म्हणजे कविता आहे. तर एकदा पुन्हा ही पूर्ण कविता आपण समजून घेऊ की मृतात्म्यांचे माहीत नाही जीवात्म्याची श्वास कविता, निराशलेल्या मना मनाला जगण्याची आस कविता, दुर्दैवाने डाग उमटले पराभवाचे देहावरती, धुवून काढू कर्तृत्वाने त्या स्वाभिमानाचा विश्वास कविता.
दुर्दैवाने डाग उमटले पराभवाचे देहावरती, धुवून काढू कर्तृत्वाने त्या स्वाभिमानाची विश्वास कविता. जन्माने आम्ही श्रीमंत नाही असे गरिबी आमुच्या पदरी, जन्माने आम्ही श्रीमंत नाही असे गरिबी आमुच्या पदरी, शब्दरत्नांची दौलत मोठी त्या संपत्तीची रास कविता. व्यथा बोली आम्ही भोगली ठसठसणाऱ्या जखमामधुनी, काळजामधल्या यातनांच्या आवाजाची प्रयास कविता. व्यथा बोली आम्ही भोगली ठसठसणाऱ्या जखमामधुनी, काळजामधल्या यातनांच्या आवाजाची प्रयास कविता. वास्तवातल्या उणीवा साऱ्या आम्हीच घेतो आमुच्या माथी, उत्तुंग आमुच्या स्वप्नामधली उन्मेषाची सोस कविता. धनाढ्याची मगरूर भाषा किती ऐकली या कर्णांनी, अशा गर्विष्ठ प्रवृत्तीच्या निषेधाची उपहास कविता. इथे जमले स्वार्थी सगळे, इथे जमले स्वार्थी सगळे, कोण जाणतो दुःख जगाचे, दुःखितांच्या आनंदासाठी झगडण्याची ध्यास कविता, दुःखिताच्या आनंदासाठी झगडण्याची ध्यास कविता. खूप खूप धन्यवाद.